मंत्री असताना अधिकार प्राप्त झाल्यानंतर त्याचा वापर, अधिकाराचा वापर स्वतःसाठी न करता समाजासाठी करणारे सुधीर भाऊ आहेत. मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे हे मानणाऱ्यापैकी सुधीर भाऊ आहेत. आणि म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मी सर्वप्रथम आदरणीय माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजींना धन्यवाद देईल की खरं तर काल 11 तारखेला या कार्यक्रमाचं भूमिपूजन उद्घाटन होणार होतं, पण देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एकनाथ शिंदे साहेबांशी जी बैठक आयोजित केली त्यामुळे 11च्या ऐवजी आता हा कार्यक्रम होईल की नाही ही शंका होती. खरं तर आदरणीय मुख्यमंत्री अतिशय व्यस्त आहेत, निवडणुकीचा रणशिंग फुंकल्या गेलं, पण चंद्रपूरच्या प्रेमापोटी, या चंद्रपूर जिल्ह्यातील वाघाच्या प्रेमापोटी ठाण्याचा ठाण्या वाघ आज आपल्या भूमिपूजन व उद्घाटन समारोहाला आला आहे. त्याबद्दल मी चंद्रपूरच्या जनतेच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज आपण एकीकडे मनोरंजनाचं केंद्र आणि टुरिझम सर्किट करण्यासाठी आज बोटॅनिकल गार्डन श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींच्या नावाचं आपण उद्घाटन करतोय. आजपासून पुढचे 3 महिने सर्वांसाठी हे बोटॅनिकल गार्डन मोफत ठेवण्याचा निर्णय आज मी जाहीर करतोय. ॲडव्हान्टेज चंद्रपूर आम्ही केलं आणि यामध्ये 75,000 कोटीचे MOU झाले. तुम्ही वेगाने काम करता. परवा तुम्ही मित्तल ग्रुपशी बैठकही आमची घेऊन दिली.
आम्ही फक्त एवढंच तुम्हाला सांगायला आलो आहे की तुम्ही ठाण्याचं प्रतिनिधित्व करता, आता महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करता. आमच्या या ॲडव्हान्टेज चंद्रपूरमध्ये मात्र थोडं जर लक्ष दिलं तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की 10 वर्षात या जिल्ह्यामध्ये बेरोजगारी हा शब्द हा निश्चितपणे कुलूप बंद करता येईल एवढी क्षमता या चंद्रपूर जिल्ह्याची आहे. आजपासून ज्या जिल्ह्यातील महिलांसाठी ताडोबा मोफत बघायचं असेल तर या जिल्ह्यातील महिलांना ताडोबा मोफत दाखवण्याची आजपासून मुख्यमंत्री आल्याने मोफत दाखवण्याची व्यवस्था ही ताडोब्यामध्ये आपण सुरू करू. आणि या ठिकाणी 1667 कोटी रुपयाचं इथं भूमिपूजन आणि उद्घाटन आपले आदरणीय राज्याचे झुंजार मुख्यमंत्री, आणि फक्त झुंजार नाही दिलदार मुख्यमंत्री, ज्यांच्या लाल पेनची शाई कधी संपतच नाही, कधीही निवेदन घेऊन जा त्यांच्या डिक्शनरीत नो हा शब्द नाही, अशा मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो आणि मुख्यमंत्री महोदयांना विश्वास देतो.